ठाणेकर मराठ्यांनो, सोळा ऑक्टोबरच्या दिवशी आपण सारे इतिहास घडवणार आहोत. न भूतो असा मराठा क्रांती मोर्चा तीन हात नाक्यापासून निघून सकाळी दहा नंतर निघेल आणि गोखले रोड मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर जाईल. संपूर्ण ठाणे जिल्हा, पालघर आणि नवी मुंबई इथले मर्द मराठे आणि जिजाऊंच्या कन्या आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी रस्त्यावर मूकपणे उतरणार आहेत. मात्र लक्षात ठेवा, हा मोर्चा कुठल्याही जाती धर्माविरुद्ध, कुठल्याही राजकीय पक्षाविरुद्ध किंवा शासन विरुद्ध नाही, तसंच सरकारविरुद्धही नाही. फक्त आपल्या रास्त मागण्या मान्य करून घेण्यासाठी तो आहे. या मागण्या रास्त आहेत म्हणून इतर समाजही आपल्याला पाठिंबा देत आहे. महाराष्ट्रातला वडीलधारा समाज आज पेटून उठलाय तो महिलांवर होणाऱ्या अत्याचारांविरुद्ध आणि बलात्कारांविरुद्ध. मग घटना कोपर्डीतली असो की कोपरीतली, या गुन्हेगारांना लवकरात लवकर फाशी व्हावी आणि कायद्याची जरब निर्माण व्हावी अशी मागणी आम्ही केलेली आहे. शिक्षणात आणि नोकरीत तुम्ही आम्ही आजपर्यंत जे सोसलं ते आपल्या पुढच्या पिढीच्या नशिबी येऊ नये असं वाटत असेल तर सहकुटुंब या मोर्चात सामील व्हा. एक मराठा लाख मराठा.